तर मंडळी, इथे भक्ती प्लस शॉपमध्ये मी इथे आले आहे. तर इथे बघा, मला देवांची किती सुंदर अशी वस्त्र मिळाली आहेत, हे बघू शकता तुम्ही. अगदी पंचेचाळीस रुपयांपासून ह्याची सुरुवात आहे. ही छोटी वस्त्र आहेत, ही पंचेचाळीस ते नव्वद रुपयाला आहेत. ही बघा, हे बघू शकता, हे फॉर्टी फाय रुपीजचं आहे. ते नव्वद, एकशे पन्नास, ते अगदी नव्वद रुपयांपासून पंचेचाळीस रुपयांपासून अशी वेगवेगळी ह्याची प्राईस व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी ही वस्त्र आहेत, ह्याला स्टोनचं वर्क केलेलं आहे. आणि ही कशा प्रकारे घालायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अगदी सोपं आहे घालण्यासाठी, आपल्याला काही गाठ मारायला वगैरे लागत नाही. मी तुम्हाला दाखवते, इथे त्यांनी डिस्प्लेला घातलेले सुद्धा आहेत. हे बघा, इथे त्यांनी देवांना वस्त्र घालूनच दाखवलेले आहेत. खूप सुंदर वाटतात, देवींना गणपतीला आपण असे घालू शकतो.
तर मंडळी, हा व्लॉग आहे भोगीच्या दिवसाचा, म्हणजेच तेरा तारखेचा. कालच मी संक्रांतीच्या पूजेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर या दिवशी मी छान असा देव्हारा डीप क्लीन करून घेतला होता आणि आजच्या दिवशी एक छान असा योग जुळून आला होता, तो म्हणजे शाकंभरी पौर्णिमा. तर या नवरात्रीची आज समाप्ती होती आणि भोगीसुद्धा होती, म्हणूनच हा दुग्ध शर्करा योग जुळून आल्याने मी अन्नपूर्णा मातेची आज पूजा करण्याचं सुद्धा मनामध्ये ठरवलं होतं. मी नवरात्रीमध्ये सुद्धा नऊ दिवस वेगवेगळी सजावट केली होती, देवीची वेगवेगळ्या रंगांमध्ये नवरंग आराधना केली होती. तेव्हा सुद्धा मी या शाकंभरी देवीची सुद्धा मी पूजा केली होती. पण तेव्हा ना माझ्याकडे वेगवेगळ्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये भाज्या उपलब्ध नव्हत्या, म्हणून मी सजावटीसाठी माझ्याकडे ज्या लाकडी भाज्या आहेत त्यासुद्धा, त्याचीसुद्धा एक खूप छान अशी आठवण आहे. आम्ही लहान असताना, म्हणजे मला वाटतं मी सातवीत वगैरे असेन, सहावी सातवीत, तेव्हा सावंतवाडीमधून आम्ही ही लाकडी भाज्या, फळं अशा खूप साऱ्या घेऊन आलो होतो शोकेसमध्ये ठेवण्यासाठी, कारण तेव्हा तशी फॅशन होती. तर आईबाबांकडे होत्या त्या भाज्या आणि फळं, तर मी ते घेऊन आले होते माझ्या नवीन घरामध्ये जेव्हा मी शोकेस बनवली तेव्हा, आणि मी ते डिस्प्लेला ठेवलेलं आहे माझ्या शोकेसमध्ये. तर तेव्हा मी नवरात्रीमध्ये जेव्हा हिरवा रंग होता ना, तेव्हा असं शाकंभरी देवीची उपासना म्हणजे करायची माझी इच्छा होती मनामध्ये, आणि तेव्हा मग मी त्या वस्तू तिथे ठेवून प्रतिकात्मक अशी देवीची पूजा केलेली होती. तर आज भोगीची भाजीसुद्धा करायची होती, तर त्यामुळे खूप साऱ्या भाज्या ह्या भरपूर क्वांटिटीमध्ये होत्या आणलेल्या, आणि त्यामुळे मला ही व्यवस्थित अशी पूजा करण्यासाठी खूप सारं साहित्य मिळालेलं होतं.
तर मंडळी, या शाकंभरी नवरात्री संदर्भातील एक कम्युनिटी पोस्ट सुद्धा मी काही दिवसांपूर्वी शेअर केलेली होती. तर ही नवरात्र पौष शुद्ध अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत साजरी केली जाते. कर्नाटक प्रांतामध्ये ही देवी फार अशी प्रसिद्ध आहे. तर कर्नाटक प्रांतात विजापूर जिल्ह्यात बदामी शहरापासून सहा मैलाच्या अंतरावरती चोलचगुडू या नावाचा एक असा छोटासा गाव आहे, लहानसा, आणि तिथेच शाकंभरी देवीचं हे स्थान आहे. तर या देवी संदर्भात पुराणामध्ये एक कथा सांगितली जाते. प्राचीन काळी एकदा शंभर वर्षाचा दुष्काळ पडला होता. तेव्हा अन्न पाण्यावाचून सर्व प्राणी पशुपक्षी हे तडफडू लागले. मानवासहित सर्व प्राणी हे भूक तहानेने व्याकुळ झाले होते. तेव्हा सर्व प्राणी मात्रांचं पालन पोषण करणाऱ्या भगवती देवीला सर्वांची दया आली आणि तिने सर्वांना वाचवण्यासाठी नवीन रूप घेतले. आपल्या देहातून शाकभाजी अर्थात फळं, भाज्या, कंदमुळं यांची निर्मिती केली आणि पाताळात जाऊन हरिद्रा तीर्थातून पाणी आणून लोकांची क्षुधा शांती केली, त्यांची तृष्णा भागवली, सर्वांचं रक्षण केलं. तर देवीने आपल्या देहातून भाज्यांची निर्मिती केली म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. पौष महिन्यामध्ये देवीच्या प्रती आदरभाव दर्शवण्यासाठी, देवीचे आभार मानण्यासाठी ही परंपरा आहे की देवीला फळभाज्या या अर्पण केल्या जातात.
तर मंडळी, माझं छान असं एक पार्सल ॲमेझॉनवरून आलेलं आहे. मी अजून ओपन पण नाही केलं आहे संपूर्ण, असं मी जस्ट कट केलं आणि छान असं व्यवस्थित पॅक होऊन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, तर तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर हे आहे आपल्या दगडी अशा वस्तू ज्या आपण पूर्वीच्या काळात स्वयंपाकामध्ये, स्वयंपाकघरामध्ये वापरत असायचो. तर तशा ह्या पाच वस्तू आहेत आणि छान अशा व्यवस्थित पॅक होऊन आलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणाले कशासाठी मी मागवले, तर बघा ह्या गोष्टींचा ना आपण छान असं डेकोरेशनसाठी वगैरे वापर करू शकतो. आता संक्रांत पण येणार आहे, तर हे बघा खूप छान आहेत, व्यवस्थित अशा भरीव आहेत, जड आहेत. हा बॉक्सच किती जड होता. मी एक एक तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, खूप गोड आणि क्यूट अशा ह्या वस्तू आहेत.
आता नेक्स्ट काय आहे बघूया आपण. मला वाटतं हा नेक्स्ट आहे पाटा वरवंटा आपला. हे बघा. ओ, तर ह्या सगळ्यामध्ये आपल्याला जी गोष्ट लागते, जसं की ह्याच्यामध्ये आपल्याला हे लागणार आहे. हे बघ, हे आपण असं ह्याचा यूज करतो. तर ह्या सगळ्यावरचे ह्या गोष्टी आहेत. आधीच्या काळात दळण कांडण्यासाठी अशा गोष्टी असायच्या, तर हे ते आहे, हे बघू शकता तुम्ही. आधी मला वाटलं होतं की ह्यात पाटा वरवंटा आहे, पण हे कसं आहे माहिती आहे का, ह्या प्रत्येक ही प्रत्येक गोष्ट कसं आहे, आधी आपण खलबत्ता आता आपण छोटा वापरतो कारण आपल्याकडे जागा नसते, पण आधी ह्या मोठमोठ्या अशा दगडी वस्तू वापरल्या जायच्या, जसं की आपण मसाला वगैरे तेव्हाच्या काळात वाटण्यासाठी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, धान्य हे करण्यासाठी. तेव्हाच्या काळात मिक्सर नव्हते, चक्की नव्हती, त्याच्यामुळे घरातच धान्य वगैरे हे बारीक केलं जायचं, पीठ करण्यासाठी त्याचा वापर केला जायचा, जातं होतं त्या काळी. तर हे सुंदर असं जातंसुद्धा आहे माझ्याकडे, तर तुम्हाला ते सुद्धा मी दाखवते. हे बघा, खूप सुंदर आहे हा गोल छान असं फिरतंय सुद्धा, खूप सुंदर आहे बघा, हे गोल असं छान फिरतंय सुद्धा मस्त. तर ह्या एकूण इथे चार झालेल्या आहेत आणि मी मगासपासून <laughs> पाटा वरवंटा म्हणते, तर तो सुद्धा इथे आलेला आहे छानपैकी. तर खूप छान ह्यांनी पॅकिंग केलेलं आहे, पण आता मी हे फेकून देईन हे पेपर सगळे, कारण परत तेवढं लावून ठेवण्यापेक्षा हा बॉक्स मी जपून ठेवेन आणि ह्याच्यात मी त्या गोष्टी ठेवत जाईन. तर हे बघा, खूप सुंदर आहे. हा आहे आपला पाटा वरवंटा. हे बघा, खूप छान आहे. इडलीच्या पिठासाठी वगैरे पण हे यूज केलं जातं. हे मसाला वगैरे आपण आधीच्या काळात ह्याचा यूज केला जायचा. हे पण तसंच आहे, धान्य वगैरे बारीक करण्यासाठी आधी ह्याचा वापर केला जात असे. आणि हे आपलं जातं आहे, हे पीठ बनवण्यासाठी, पीठ दळण्यासाठी ह्याचा. आता आपण चक्कीमध्ये जातो किंवा मिक्सरचा वा वापर करतो, पण आधी छान असं ह्या जात्याचा वापर केला जायचा. आमच्याकडे पण होतं, खूप मोठं आहे पण ते.
हा मस्तपैकी हा छान छोटासा मी दगडी भातुकलीचा सेट मागवलेला आहे. आणि तुम्हाला इथे हे मागे दिसत आहेत तर ही पावलं आहेत, तर ही सुद्धा ना मला एक दोन दिवसापूर्वीच रिसीव्ह झाली होती. ॲक्च्युली मी ही मार्गशीर्षसाठी मागवली होती, पण तेव्हा ना ही मी मीशोवरून मागवलेली आहेत, पण तेव्हा ही त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती, म्हणजे आउट ऑफ स्टॉक झाली होती. तर ही दोन हळदी कुंकू अशी ही पावलं आहेत. तर ही पण छान अशी आजच्या दिवशी मी विचार करते ह्याची पूजा करण्याचा, कारण आज ना शाकंभरी नवरात्र उत्सवाचा प्रारंभ होत आहे आजपासून. तर म्हटलं आपण बाकी तर काही आपल्याकडे नवरात्र वगैरे पूजली नाही जात, तर अशा छोट्या छोट्या गोष्टी करून आपण घरामध्ये छान पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट ठेवू शकतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्मिती होते अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्यामुळे. तर खूप सुंदर आहेत ही पावलं. तर हे जेव्हा मी चरणपूजन करेन ना त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते चरणपूजन केल्यानंतर. तर इथे मी थोडंसं कृष्णाच्या इथे आज थोडं वेगळं डेकोरेट करायचा विचार करते, तर ते सगळं झालं ना की तुम्हाला मी दाखवेनच.
स्वामींना आज मी हे छान असं लाल रंगाचं पैठणीचं वस्त्र परिधान केलं होतं. तर देवी आईच्या कृपेने दोन्ही दिवशी म्हणजे नवरात्र प्रारंभाच्या दिवशी आणि समाप्तीच्या दिवशी मला अशी वेगवेगळ्या प्रकारे देवीची सेवा करता आली. याच देवीच्या कृपेमुळे दरवर्षी वेळेवर उत्तम पाऊस होऊन भूमीतून उगवणाऱ्या जोमदार धान्य पिकांमध्ये मोत्यासारख्या टप्पोऱ्या दाण्यांची कणसं अवतीर्ण होतात. तर मंडळी, ही शाकंभरी देवी दुसरी कोणीही नसून एक पार्वतीचेच रूप आहे, म्हणजेच अन्नपूर्णा देवीचेच हे एक स्वरूप आहे. म्हणूनच धनधान्य, सुख, समृद्धी, सुबत्ता यांचीच ही देवी आहे. आणि या देवीप्रती आभार मानण्यासाठी आपण वर्षातून एक दिवस तर नक्कीच काढू शकतो आणि तिची ही अशा प्रकारे नक्कीच सेवा आपण करू शकतो. कारण तुम्ही इथे पाहू शकता की मी देवीचे आज सुंदर असे चरण पूजन केले होते. खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. अनेक भाविक अतिशय श्रद्धेने या देवीची नऊ दिवस उपासना करतात, तिची सेवा करतात. आजच्या दिवशी चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य हा देवीला दाखवला जातो.
मला जरी चौसष्ट भाज्या ह्या करण्या शक्य नसल्या तरी आजच्या दिवशी अनायसे मी भोगीची भाजी ही केलेली होती आमच्या घरी नैवेद्य म्हणून, तर तोच मी देवीला आज दाखवला होता. आणि इतर सर्व धनधान्य, भाज्या, फळं ह्या देवीसमोर मी अर्पण केल्या होत्या. पण प्रत्येकाच्या घरी नवरात्र करण्याची पद्धत वेगळी असते, प्रथा वेगळी असते आणि प्रत्येक नवरात्रीला आपल्याला घट बसवणं हे घरामध्ये शक्य नसतं. तर त्याच्यामुळे ही छोटीशी अशी मी प्रतिकात्मक पूजा आजच्या दिवशी केली होती. आणि संध्याकाळी मी पूजेसाठी लागणारे साहित्य आणण्यासाठी गेले होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर अशा प्रकारे आजचा हा छोटासा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद.